इगतपुरी तालुका हा पावसाचं माहेरघर म्हणून ओळखला जातोय. भातशेती हे इथलं मुख्य पीक. यंदा पावसाचं प्रमाण भरपूर असेल तरी शेवटच्या टप्प्यात अवकाळी पाऊस पडल्यानं हाती आलेली भातशेतीचं मोठ्या प्रमाणात नुकसान झाल्यानं शेतकरी राजा हवालदिल झालाय. अवकाळी पावसामुळे सोंगणी देखील उशिरा हाती घेण्यात आली. अति पाऊस पडल्यानं शेतात पाणी साचून राहिल्यानं सोंगणीस उशीर झाला. त्यातच भातावर करपा तसंच पांढरी माशी या रोगांचा प्रादुर्भाव झाल्यानं भात शेतीचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय. शेतकरी गणपत खांडबहाले यांनी आपलं मनोगत व्यक्त केलंय.
नमस्कार, मी गणपत खंडू खांडबाले, राहणार गोंदे तुम्हाला. इथं अ, गोंदे तुम्हाला आम अ, मध्ये आमची सहा एकर शेती आहे. अवकाळी पाऊस पडल्यामुळं साधारणतः मला साठ सत्तर पोते होते, तिथं पस्तीस पोते पण नाही झालेले. पावसाचं प्र प्रमाण खूप अ, प्रमाणे जास्त होतं आणि प्लस रोगाच्या अभावी जास्त गे भात गेलेले.
सोंगणीचं काम अंतिम टप्प्यात आलं असून निवडणुकीमुळे मजूर देखील मिळणं कठीण झाल्यानं शेतकऱ्यांची मजुरांसाठी धावपळ सुरू आहे. शेतात खळ्यावर भात झोडणे उपरणेही कामं होत असून भात पीक अल्प प्रमाणात आल्यामुळं इथले शेतकरी संजय नाठे यांनी आपलं मनोगत व्यक्त केलंय.
गाव गोंदे दुमाला, तालुका इगतपुरी. तर अवकाळी पावसामुळं फार भातांचं नुकसान झालेलं आहे. तर शासनानं काहीतरी आम्हाला त्याची भरपाई म्हणून मदत करावा, ही आमची शेतकऱ्यांची कळकळीची विनंती.
भात पीक हे तालुक्याचं मुख्य पीक असून करपा तसंच पांढरी माशी या रोगांमुळे शेतकरी राजा शेतातील उभं पीक पेटवून नष्ट करण्याच्या प्रयत्नात आहे. Raju Devlekar, news seven Marathi, Igatpuri.